झालेल्या जूनमध्ये चक्रीवादळामुळे लहान आणि आमच्या अर्धापूर परिसराचं अगोदर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. जे आमचं नगदी पीक आहे केळी, त्याचा तोंडाशी आलेला घास नेमका आमचा आधी पळवलेला आहे पावसाने, चक्रीवादळामुळे. आणि आत्ताच्या या पावसामुळे आमचं दुहेरी नुकसान झालेलं आहे. वार्षिक येणारे जे हळद पीक आहे, हळद पीक असो, सोयाबीन असो, केळी असो, आता नवीन लागवडी केलेली आम्ही रोपाची लागवड केलेली असो, आतापर्यंत आम्ही <clears throat> पुढे येणाऱ्या पिकाला आता आम्ही लाख रुपये खर्च करून ते वाढवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आता रोपामध्ये आमचं गुडघाभर पाणी आलेलं आहे. खरीप हंगाम तर मुळाशी सर्व उद्ध्वस्त झालेला आहे. जे आता आमचे पुढे येणारे वार्षिक जे पिकं होती त्याची जी लागवड आमची <clears throat> जुलै ते ऑगस्टमध्ये जे होती केळीची, ते <clears throat> त्या रोपामध्ये आता 2 फूट पाणी आलेलं आहे, ते सुद्धा आता येणार नाही. म्हणजे आमचे वरील समोर येणारे जे पिकं आहेत ते सुद्धा आमचे नुकसानीमध्ये आहेत.
ती नात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. याच्यात शेतकरी भरून शकतच नाही, कारण करोड रुपयाचं नुकसान जर झालं याच्यामध्ये तर शेतकऱ्याला काय द्यायला तर 10-15 हजार रुपये टाकायचे खात्यावर. 10-15 हजारांना खात्यावर टाकून काय उपयोगच होण्याचा चालला त्याचा. काय होणार आहे त्याचं? खतातच चालत ती खतात चालत तर शेतकऱ्यांना लढायची पाळी आली. एक तर फाशी घ्यायचा टाइम आला. सरकार काय असं आश्वासनावर आश्वासन चालू आहे द्यायचं, बोलायची काही शक्यताच नाही द्यायची. याचं काय म्हणणं आहे बा, शेतकऱ्याला काहीतरी देऊ देऊ देऊ, फक्त देऊ म्हणजे भोपळा द्यायला येतं आणि गाजर द्यायचं हातामध्ये शेतकऱ्याच्या. काहीच करत नाही शेतकऱ्याला. कर्ज देऊ माफ करू, कर्ज माफ करू, काहीच नाही. फक्त विधानसभेच्या वेळेस फक्त कर्ज माफ करू म्हणली, त्याचा काही विषयच नाही अजून काही. शासनाकडे मागणी एवढीच आहे की काहीतरी आता याला हेक्टरी 50,000 तरी अनुदान द्यावं आम्हाला शेतकऱ्याला. याच्यातून दिवाळी कशी तरी साजरी होईल. ते साजरी होऊ शकतच नाही, मग तरीही समजा लेक बाळ येतात त्याला काहीतरी द्यायसाठी म्हणून होईल समजा, एवढीच तरी शासनाला आम्हाला विनंती आहे. हळद गेली, केळी गेली, सोयाबीन गेलं, तुरीत उडीद मगत काहीच राहिलं नाही शेतकऱ्याचं. कमीत कमी कमरा इतकं छाती इतकं पाणी आहे सगळ्या शेतकऱ्याच्या वावरानं. काय करणार शेतकरी? शेतात जायचं म्हणजे ढोराला चारा पाणी टाकायचं म्हणजे ते जाऊन चालत. आता कसं करावं त्याने? असं पोर्शन झालेलं आहे शेतकऱ्याचं. हे अशी पोर्शन म्हणजे तरी 40 ते 45 वर्ष झाले असतील. आम्हाला आजोबा सांगत होते की आज सर कधी झालं नाही असं हे इतका पाऊस, की आजचा पाऊस इतका हलगे त्या महिन्यामध्ये समजा जास्त पाऊस चालू आहे.